5 असे अमेझिंग पतंजलीचे product आहे जे तुम्ही अवश्य वापरून बघा. बाबा रामदेव आणि आचार्य बालकृष्णची patanjali आज संपूर्ण भारतामध्ये टॉप कंपनीमधून एक कंपनी आहे. Cosmetic, Ayurvedic medicine, personal care, food product अशा प्रकारच्या प्रोडक्ट आपल्याला पाहायला मिळते. पण या सगळ्या प्रोडक्टमध्ये 5 असे प्रोडक्ट आहेत जे हेल्दी आणि नियमित उपयोगी पडणारे आहेत, सोबतच स्वस्त पण आहे. तर चला जाणून घेऊया कोणते आहे ते 5 प्रोडक्ट. नंबर 5 वर आहे दिव्यकांती लेप. जर तुम्हाला घरच्या घरी पार्लरसारखा ग्लो हवा असेल तर तुम्ही काय कराल, कुठल्या तरी प्रोडक्टचा वापर कराल ज्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल मिक्स राहील. पण जर तुम्ही दिव्यकांती लेप वापरला तर स्किन ग्लो सोबतच चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स नाहीसे होईल. कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरलेले नाही. नंबर 4 वर आहे दिव्य पेय. जेव्हा आपल्याला थकवा जाणवत असेल तेव्हा आपण चाय पितो. चाय असो किंवा कॉफी, या सगळ्यामध्ये कॅफीनची मात्रा भरपूर प्रमाणात असते. त्याऐवजी पतंजलीचे दिव्य पेय एक चांगले ऑप्शन आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात 30 प्रकारच्या वनस्पती आहे. नंबर 3 वर आहे पतंजलीचे दिव्य केश तेल. जर केसांसाठी एक चांगले तेल पाहायचे असेल तर हे तेल बेस्ट आहे. भारतीय मार्केटमध्ये पतंजलीचे खूप सारे हेअर ऑइल आहेत. बाकी सगळ्यामध्ये केमिकल्सची मात्रा भरपूर आहे, पण दिव्य केश ऑइल फक्त 100% natural सोबतच कमी किमतीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. नंबर 2 वर आहे फ्लोअर क्लीनर गोनाईल लिक्विड. यामध्ये बाकी प्रोडक्टसारखा सुगंध तर नाही, पण मात्र डेली वापरण्यासाठी योग्य आहे. तसं तर पाण्यामध्ये मीठ आणि तुरटी टाकून पुसले तरी ते भरपूर आहे, पण जर मनाचे समाधानासाठी तुम्ही हा प्रोडक्ट वापरू शकता. हा 100% natural आहे. आणि नंबर 1 वर आहे दिव्य पीडांतक तेल. 23 जडीबुटीपासून बनवलेले हे तेल खांदेदुखी असो किंवा जॉईंट पेन असो त्वरित आराम मिळतो. शरीरामध्ये कुठेही दुखत असेल तर थोडेसे पीडांतक तेल घेऊन मालिश केली तर आराम होतो.